मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, एक भव्य दिव्य असं मैदान होतं आहे, रोख रक्कम पाच लाख रुपयाचं. श्री दत्त जयंतीनिमित्त अशोक केसरीचं मैदान होतं आहे एकोणतीस आणि तीस डिसेंबर रोजी. एकोणतीस डिसेंबरला आहे एक दुसरा एक बैलचं मैदान आहे, तीस डिसेंबरला आहे एक आदत एक बैल मैदान. आणि या मैदानामध्ये आपण प्रमुख पैरे बघणार आहोत. कोणकोणते प्रमुख पैरे, संभावित पैरे आपण या मैदानात बघणार आहोत. सर्वप्रथम मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक काल झालेल्या पुरंदर केसरी मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला मथुर. मथुरचा मित्रांनो कमबॅक बघितला आपण या मैदानामध्ये, प्रथम क्रमांक केला. मित्रांनो, मथुरचा पहिला असणार आहे ओरिजिनल पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी हॉटेल सागर शाहिदभाई मुलानी नातेपुते यांचा डबल हिंद केसरी आदत किंग सचिन. हा मित्रांनो सचिन आणि मथुर एक हजार एक आपल्याला या मैदानामध्ये शंभर आणि एक टक्के पळताना दिसणार आहेत. त्यानंतर मित्रांनो शाकीर तात्यांचा हिंद केसरी राजा. मित्रांनो आपण बघितलं हिंद केसरी राजा आणि सम्राट. मित्रांनो आपण मराठवाडा केसरी मैदानामध्ये बघितलं सम्राटने मित्रांनो एक नंबर केलेलाच, परंतु गाडी थोडी फॉल झाली, पण एक नंबर हा सम्राटनेच केलेला मराठवाडा केसरी मैदानामध्ये. आणि मित्रांनो आपल्याला हिंद केसरी राजा आणि सम्राट शाकीर तात्यांचा हा घरचा साज आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो करोडी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस पंचम हिंद केसरी लखन, फॉर्च्युनरचा मानकरी लखन हा आपल्याला मित्रांनो फॉर्च्युनर मैदानामध्ये जो जोड पळालेला लखन आणि हिंगोलीकरांचा सर्जा हा मित्रांनो जोड आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो ओरिजिनल पुसेगाव हिंद केसरी, ओरिजिनल हिंद केसरी चिमण्या, चिमण्या मित्रांनो आपल्याला कंदूरच्या राजासोबत पळताना दिसू शकतो. मित्रांनो मराठवाडा केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ओरिजिनल हिंद केसरी चिमण्या आणि राजा मित्रांनो हा पैरा आपल्याला दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो आपला देव द्वादशम हिंद केसरी बकासूर, बकासूर आपल्याला मित्रांनो सर्जा दहा सोबत पळताना दिसणार आहे या मैदानामध्ये. त्यानंतर घोटकरांचं छोटं रॉकेट, घोटकरांचा सर्जा, घोटकरांचा सर्जा मित्रांनो आपल्याला बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांचा राजासोबत पळताना दिसू शकतो या मैदानामध्ये. त्यानंतर मित्रांनो साहिल प्रतिष्ठान द्वारली हेमंत फुलोरे यांचा महाभारत केसरी हरण्या सहाशे बावीस हा मित्रांनो आपल्याला पिसापूरकरांचा कार्तिकसोबत पळताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो साखरवाडीकरांचा बावऱ्या, बावऱ्याचा पैरा असणार आहे मित्रांनो कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा सर्जा एक हजार एक हा मित्रांनो आपण पळताना दिसू शकतो या मैदानामध्ये आपल्याला.
त्यानंतर शिरसवडीकरांची रायफल मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल देखील आपल्याला साईसोबत पळताना दिसू शकते किंवा मित्रांनो सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सोबत पळताना दिसू शकते या मैदानामध्ये. घरणिकेकरांचा चटणी भाकरीचा पैलवान, घरणिकेकरांचा राजा आपल्याला आदत किंग येडा चित्तासोबत मित्रांनो आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो असे बरेच मित्रांनो पैरे आहेत संभावित. पण कोण करेल मित्रांनो या मैदानामध्ये पाच लाख रोख रक्कमेचा मानकरी मित्रांनो. एक दुसा एक बैल, एक आदत एक बैल असं मैदान होतं आणि दोन्ही मैदानामध्ये पाच लाखचा कोण होणार मित्रांनो मानकरी या मैदानात.